आलो आहे शिरपूर तालुक्यातील जळोद या गावामध्ये, जे माझ्या मावशीच्या गावापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. माझं मावशीचं गाव आहे तऱ्हाड कसबे आणि मी या ठिकाणी आलेलो होतो. तर जळोदला आलेलो आहे. मी लहान होतो त्यावेळी मी यायचो या ठिकाणी, पण खूप वर्षानंतर आलो आहे आता. आणि हे दाखवण्याचं महत्त्व म्हणजे असं आहे की हे उंबराचं झाड आहे आणि इथून डायरेक्ट पाणी निघत असतं. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गायमुख आहे, परंतु ते आता खाली खाली दसून गेलेलं आहे. आणि इथे जर का तुम्ही पाहिलं तर पाणी निघतंय, तुम्ही पाहू शकता. असं आहे जसं की एखादी आपण ट्यूबवेल वगैरे केलेली आहे त्या पद्धतीने, परंतु इथून पाणी निघत असतं. आणि हे पाणी आता पूर्ण थंडगार आहे आणि जर का पुढे तिकडे गेलं तर ते पाणी गरम होत असतं. आणि इथूनच तिकडे तुम्हाला विहीर दिसत असेल, त्या विहिरीतून जळोद गावाला पिण्याचं पाणी जात असतं आणि ते पाणी या ठिकाणाहून निघत असतं.